टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
काय?
कुठं लावायचं आहे तुम्हाला?
मला ते निंबाळकर आहे ना, त्यांनी नंबर दिला होता तुमचा, ते म्हणले फोन करू.
बरं बरं बरं. Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप. बोला मॅडम, काय मदत हवी?
हां, मी साधना गायकवाड बोलते. मला जरा त्रास आहे, ते म त्यांनी मला फोन करायला सांगितलं अर्जंट कर म्हणून लगेच.
बरं बरं. नाव काय तुमचं?
साधना गायकवाड, साधना दयानंद गायकवाड.
कुठून बोलतोय तुम्ही मॅडम?
मी नातेपुत्यातनं बोलते.
नातेपुते.
हां,
अच्छा, बोला.
नातेपुते म्हणजे खेडं गाव आहे ते लोंढे मोहितेवाडी, तिथं राहायला आहे मी वडिलांकडं.
बरं बरं, बोला बोला, काय विषय बोला.
दोन हजार नऊमध्ये लग्न झाले. मला लग्न झाल्यापासून त्रास आहे.
दोन हजार
नऊमध्ये लग्न झालं आहे माझं.
बरं, हां.
हां, लग्न झाल्यापासून मला त्रास आहे. त्यावेळेस मुलं नको आहे म्हणून त्रास दिला आणि आता मुलं झाले तर आता ते मुलं सुद्धा म्हणा नाही बायको नको आहे, बायको म्हणतच नाही ते कसंच. सारखा संशय घेतो, शक घेऊन हानमार करतोय. आई सांगल तसंच, मला विचारत नाही काय नाही, लगेच आईनं काय सांगितलं उठसूट हातात घालून त्यानं मारतोय. आता जीव घेण्याचा प्रयत्न.
फॅमिली फॅमिली मॅटर आहे का?
हां,
फॅमिली मॅटर आहे का म्हटलं?
हो.
बरं. दोन हजार नऊ मध्ये लग्न झालं आणि मुलं किती आहेत तुम्हाला?
हां, सासू सासरे. मला आता एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा आहे तेरा वर्षाचा, मुलगी आहे नऊ वर्षाची.
बर. मग काय फॅमिली मॅटरमध्ये त्रास काय नेमकं?
मला घरच्यांचं म्हणजे
काय दारू पितोय का मिस्टर?
तर बायपास ऑपरेशन झालं आहे, जे सी बी ड्रायव्हर आहे आणि दारू पण पित होतो.
बर
पण दारू पिऊन मग त्रास नाही, चांगल्या ह्यातच मला मारलेलं आहे त्यानं.
बर
दारू पित होतो.
बर बर.
दारू सासरा पण पितो, सासरा पण त्रास देतो आणि नवरा पण. नवरा म्हणजे आई बापाचं ऐकून मला त्रास देतो.
सासऱ्याचा पण त्रास, नवऱ्याचा पण त्रास.
हो.
बर. मग आता तुम्ही कुठे तुमच्या अं, तुमच्या सासरवाडीला असता का तुमच्या माहेरी असता?
मला नाही, मी सहा महिने झाले इकडे आले.
माहेरी.
कोर्टात तारखा तारखा पण चालू झाल्यात, पण मला सारख्या अडचणी येतात. माझा भाऊ आता एक्सपायर झाला आहे पुण्यात, ॲक्सिडेंटमध्ये तो गेला ना, त्याच्यामुळे मी तारखेला गेली नाही. दोन तारखेला माझी मुलगी पण लई आजारी होती, त्या पण तारखेला मी गेली नाही. माझी मुलगी सारखी आजारी असते.
म्हणजे हा विषय पोलीस स्टेशन कोर्ट पण गेलं गेले का?
हां,
पोलीस स्टेशन कंप्लीट केले का त्यांच्यावर तुम्ही?
केलं झालं ते सगळं झालं, ते म्हणतो ना पण मी म्हणून तसंच राहायचं. ह्याच्या मागं ती म्हणून तसंच राहिली होती आणि सारखं हिशोबात राहायचं हिशोबात राहायचं. त्याला म्हणलं हिशोब करून झालाय, म्हणलं सांगा आता काय काय हिशोब आहे. हिशोबातच राहिलं. इतके दिवस काम धंदा केला तर कुणासाठी केला? मला तर रुपया दिला नाही. मी कष्ट करून पोरांचं हे केले, लहानाचे मोठं इथपर्यंत तर केलं. तर आता ह्याच्या पुढं पण मला पोरांसाठी भविष्यात बघायचं आहे.
बर.
आता सासरा मला त्रास देतोय, म्हणजे इथं येतोय सारखा, दर रविवारी येतोय. मी माझं म्हणजे शरीर तर मला साथ देईना, मी आजारीच आहे अजूनच. मला एवढं मारले ना, मला लय त्रास होतोय. मला अजूनच म्हणजे टॉयलेटलाही बसायला येत नाही, पण करावं लागतंय, पोट पोरांसाठी करावं लागतंय. मला म्हणजे इकडं माहेरकडचं सपोर्ट नाही ना. आता भाऊ होता तो आधार होता मोठा, तो पण मध्ये वारला ना. मला आई नाही आता, वडील आहेत ते वयस्कर झालेत ना, त्यांना पण काम होत नाही. पंधरा दिवस झाले त्यांचं पण ऑपरेशन झाले. काय बोलते पण होतं. हॅलो,
बर ठीक आहे. मग आता तुम्ही अं, पोलिसाकडून पण काय सहकार्य झाले नाही का कंप्लीट केल्यावर?
थांब की बोलू नको.
पोलिसाकडून पण काय मदत झाली नाही का पोलीस कंप्लेंट केल्यावर तुम्ही?
झालंय ते.
बरं, आता हे विषय कोर्टामध्ये आहे का तुमचं?
हा कोर्टात आहे, पण मला काही तारखा वगैरे ठेवायचे ना. मला कलम चांगले लागले, पण मला त्याचं तो ती समोर आला तर मला अशी भीती निर्माण झाली. मला भीती वाटते की असं वाटतं की मला मारल म्हणून. म्हणतोय मस्त नांदाय नेतो रानात घर बांधू असं तसं. मला फास देऊन मारून टाकलं, परत म्हणून हाताने केलं. हा सारखा आरोप माझ्यावर, काय सारखा संशय हे सारखं मला.
बर. बर. हं, हं. दारू वगैरे पितोय का मिस्टर तुमचं? दारू पितोय का मिस्टर तुमचं?
हो, दारू पितो की. पण मला त्या
म्हणजे त्रास कशा म्हणजे त्रास कशाबद्दल बोलतात? दारू पिऊन त्रास देतात?
तेच मला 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 अजूनच कळलं नाही. आता पंधरा वर्ष चालू आहे, पंधरा सोळा चालू असेल लग्नाला, मला अजूनच कळलं नाही. गेल्या वेळेस पण सोलापूरला केस केली होती, त्यावेळेस पण कसं आहे, पैसा भरपूर आहे ना त्यांच्यापाशी.
बर.
पैसा नऊ दहा हजार रुपये भरलं तिथं महिला आयोगमध्ये, आणि परत नांदायला आणलं ना. आता मला पोलीस स्टेशनमध्ये म्हणतोय की कशी काय नांदायला आली आहे, जेवण घेतलं नाही.
म्हणजे हा विषय हा विषय महिला मंडळाबरोबर घडलेला आहे.
हां, सोलापूरमध्ये झालेलं आहे.
हां हां हां.
तरी अंदाजे
तिथून महिला मंडळाकडून पण काही मदत झाली नाही तुम्हाला?
दोन हजार तेरा चौदामध्ये झालेलं आहे बघा ते.
बर.
हम्म.
बर बर.
ते त्यांच्याच बाजूनं बोलत होते, त्यांना पैसा दिला ना त्याच्यामुळं त्यांच्या साईडनं बोलत होते ते.
असं आहे का?
हम्म.
ठीक आहे. माझ्याकडून तुम्हाला काय मदत हवी सांगा आता. का तुम्ही नांदायला ते तुम्हाला काय नेमकं? हं?
मला मस्त आता मला कुठला निर्णय घ्यावा तेच कळेना. मला आता पोरांसाठी बघायचंय ना, त्याच्यामुळं. आणि माझी जगण्याची पण शक्यता माझी मला असं जाणवते मी जगते का नाही. मला एवढा त्रास होतोय, मला एवढं मारलंय ना त्यानं.
हं, हं.
दोन महिने तर मला असं महिनाभर हात गळ्यात होता मा, असं मोडल्यावर फ्रॅक्चर झालता हात माझं. लय मारलं, बेशुद्ध झाल्यावर मला मारलं. काय कारण नसताना काय मी ब्लाऊज आणाय गेली शेजारच्या घरी, ते त्याच्यामुळे त्याचं म्हणणं आहे की भाऊ भावकी जायचं नाही, कुणासंगच बोलायचं नाही, कुठल्या बाईसंग बोलायचं नाही, त्या मग कुणाच्या घरीच जायचं नाही, भाऊ भावकीत पण जायचं नाही. बोलायला दिसलं की घरात घालून मारायचं, लगेच सासून सांगायचं ह्याच्या संग बोलली, त्या संग बोलली, इकडे गेली तिकडे गेली.
हं, हं, हं. हं, हं.
बर. म्हणजे संशय घेणं फक्त जास्त संशय.
संशय लय घेतोय माझ्यावर.
बर.
हम्म.
मग आता तुम्हाला नेमकं मदत काय पाहिजे ते विचारतोय तुम्हाला. काय नांदायला जायचंय का काय तुम्हाला नेमकं मुद्दा? म्हणजे महिला मंडळाकडून पण तुम्हाला मदत झाली नाही, बरोबर? कोर्टा कोर्टामध्ये पण तुमचा मॅटर चालू आहे, बरोबर? आता तुम्हाला नेमकं मदत काय पाहिजे ते बोल बोलतोय तुम्हाला मी.
हो. तुमच्याकडून काय मदत भेटेल ह्या विषयावर? म्हणजे आता मला तर काय, मला मस्त एका वाटतं जावं, परत वाटतं जीव गेला तर माझी पोरं कोण सांभाळायची, मला भीती आहे ना त्याच्यापासून.
बर.
असं वाटतं हक्काच्या घर, आपलं घर आहे, हक्काच्या घरात राहिलेलं.
म्हणजे तुमचा मुलगा मुल मुलगा आणि मुलगी तुम्हीच सांभाळता ते ना नाही?
हो, सहा महिने झाले मी सांभाळते त्यांना.
बर. मग तुमची सासू?
हम्म. त्याच्या आधी मीच ह्या त्याच्या आधी पण मी कष्ट करून पोरांना शाळा शिकव शिकवली.
बर बर
कामाला जायची दररोज ना.
बर बर हां.
हम्म.
असं आहे का? तुमचे आई आई वडील नाहीत का?
सासऱ्याने मला सुद्धा आई नाही आहे, एक भाऊ अपंग आहे आणि एक चांगला होता, ते आता गेल्या महिन्यात तो हे झाला, वारला मध्ये दिवाळीच्या
हम्म, हम्म. कसं काय?
ते शिक्रापूरमध्ये कारखान्यात होता फिटर म्हणून.
हम्म, हम्म.
ॲक्सिडेंट झाला त्याचा, मित्राच्या घरी चालला होता सकाळ सकाळ, ते झालं, जागेवर जीव गेला त्याचा.
हम्म, हम्म. आणि वडील?
वडील आहेत, वयस्कर झाले, त्यांना काम होत नाही म्हणून तर त्यांनी शाळा सोडली आणि कामाला गेला होता तिकडं
हम्म, हम्म, हम्म.
बारावीतनं.
असं आहे का? लहानच होतो का तुमचा भाऊ?
हम्म. लहान म्हणजे आता विसावं वर्ष चालू झालं, दोन वर्ष झालं. ते नंबर दिला ना तुमचा, त्या दाजीनी, दाजी आहेत ते माझं, तर दाजीनी नेलं होतं तिकडं शिक्रापूरला कामाला.
हां हां. बर. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
बरं बरं.
दाजीनी मला फोन करायला सांगितलं, बघ साधना काय होते त्यांच्याकडून आपल्याला मदत भेटली काहीतरी करतील बघ फोन करून.
म्हणजे तुमचे दाजी मागच कॉन्टॅक्ट करायचं ना, ते दोन तीन वेळेस कॉन्टॅक्ट केले कॉन्टॅक्ट केले ते फोन विषयी काय त्यांच्या पैशाविषयी फोन घेत.
असं म्हणजे हो की मी कधी मग म्हणजे कधी बाहेर पडले नाही ना, असं कुणासोबत बोलले नाही. आज आत्ता मी फोन केला तरी माझं अंग थरथर कापते, असं म्हणजे कुणासंग बोललीच नाही ना मी.
नाही नाही, घाबरू नका. मी जे मी काम करतो ना, असं फॅमिली मॅटर माझ्याकडे रोजचे शंभर दीडशे मॅटर येतात असे.
हं.
ते तुमचे दाजी वगैरे त्यांचा काय तर पैशाचा विषय होतो वाटते मागं, त्यांनी पण कॉल केले होते त्याच्या पैशाच्या विषयाबद्दल.
हं, हं. हां हां.
आता राहिली गोष्ट हे मेन तुमचं जे फॅमिली मॅटर आहे, तुम्ही थेट को काही महिला मंडळातर्फे पण तुम्हाला मदत झाली नाही, पोलीस स्टेशनकडून पण मदत झाली नाही, कोर्टाकडून पण मदत झाली नाही.
हं,
सगळे काही हे नुसतं पैसे खायलाच बघितले बसलेले असतात लोक.
हं.
हो, पैसे दिलेत पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांनी पैसेच दिलेला आहे. ते मग त्यांच्याच बाजूनं बोलतात ना, तसं मला सपोर्ट नाही आहे कोणाचं, मी कुठून आणणार एवढं पैसे?
बर बरोबर.
मग आता तारखेला जायचं म्हटलं तरी जाणं येण्याला पण पैसे लागतात ना.
तारखेला म्हणजे कसं का त्यांनी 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 दाखल केलं का तुम्ही दाखल केलं?
मला आता माझी ऑनलाईन केस झाली आहे.
काय
ऑनलाईन केस झाली आहे माझी. मी महिला आयोग म्हणजे पोलीस स्टेशनमधूनच केली होती ती, काय त्याच्या तारखा चालू झाल्या नाहीत अजून. पण महिला आयोगमध्ये माळशिरसला मी जाऊन केस केली परत.
केस झाली तुमच्यावर? कुणावर?
नवऱ्यावर केली होती.
बर हां.
मग आता त्याच्या तारखा पडल्या, पण मला जाताच आलं नाही ना तारखांना.
बर बर बर.
ते येतो या दरवेळेस तारखेला येत होते, पण मला जाणं होत नाही आता.
हं, हं.
मुलगी आजारी असल्यामुळं मी गेले नाही. आता मुलाचं ते भावाचं तसं झालं, त्या तारखेला परत गेले नाही.
हे कोर्ट कचेरीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये काय आहे, तारखावर तारखा तारखा जावं जावंच लागेल. पोलीस स्टेशन काय लोक हे पण लोक सहकार्य करतच नाही. तुम्हाला काय सांगा,
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस म्हणत होते घ्या मिटून. म्हणलं ती म्हणला मी एक चापट ओढली तर पोलीस स्टेशनमध्ये आणून सोडतो. म्हणलं काय माझं घर नाही. लय आडवं तिडवं कसं बोलत होता ते, त्याचं बोलणं सुद्धा मला पटत नव्हतं.
कधीची गोष्ट आहे?
ज्यावेळेस केस केली ती म्हणजे मुलाला आणलं ना मी तिथून, मग माझ्या मुलाचा फोन आलता, म्हणलं मी जेवलो नाही नाही ह्या सहा महिन्यात म्हणजे मी पाचव्या महिन्यात आले मे मध्ये.
हं. म्हणजे सहा महिन्या अगोदर का? बर
मग मे मध्ये आल्यावर दोन चार दिवसानं पोराला आणलं होतं. मग लगेच आला पोलीस स्टेशनमध्ये पोरगं नेले म्हणून केस करायला आलता. त्यावेळेस झालेलं हे बोलणं. मग सासू सासरे सगळे आलते तिथं.
बर बर बर.
मग म्हणत होते पोलीस म्हणजे मिटून घ्या, लिहून हे करा. म्हणलं मला नाही मिटवायचं, म्हणलं मला लय माझ्यावर लय अन्याय झाला, म्हणलं मला त्रास आहे.
हं. चालतंय सहकार्य, काय हरकत नाही, करू तुम्हाला मदत.
ह्यांच्यापासून
तर तुमचं नवऱ्याचा नंबर आहे?
आहे की
चाल, त्यांचं नाव काय म्हणलो नवऱ्याचं?
दयानंद गायकवाड आहे, पण सगळं माझ्यावरच आता त्यांनी हे केलेलं आहे.
दयानंद.
दयानंद गायकवाड.
बर.
हम्म.
काय केलं तुमच्यावर?
आता मग म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं की कामच करत नाही, बाय वागायला चांगली नाही, असं नाही तसं नाही. मा माझंच काय असं उठवलंय अफवा त्यांनी. आणि सासरा सासरा पण येतो इथं दर रविवारी.
काय म्हणलो? हं,
त्याला नातवंड पाहिजे, सून नको आहे.
हं, हं.
मग मी आता
ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्हाला मदत करू, काय करा, मी तिथे येतो, तुमचा विषय तिथे मिटवतो. हं? तुम्हाला एकदा नांदवायचं आहे का नांदवायचं आहे का नाही त्यांना विचारतो, नाही तर तुमच्या काय मुलाची आणि तुमची काही प्रॉपर्टी द्या म्हणतो डायरेक्ट.
बरं.
चालेल ना सर?
कसं कसं?
तुम्हाला नांदवायचं असेल तर नांदवा म्हणतो, नाही तर तुमचे जे मुलांचे नावाचे प्रॉपर्टी, तुमच्या नावाचे प्रॉपर्टी काय ते देऊन टाका म्हणतो.
हो, तेच पाहिजे मला.
तेच म्हणतोय मग असे काय करायचंय तुम्ही हे कोर्ट कचेरी कराय करायची गरज नाही.
आणि.